नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील जिंती या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 24 एप्रिल रोजी जितोबा देवाच्या यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, तब्बल 62 वर्षाची परंपरा असणारं हे यात्रा उत्सवाचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे मैदान कशा पद्धतीनं तयार करण्यात आले आणि हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
सुरेश दिनकरराव रणवरे, अध्यक्ष, बैलगाडा शर्यत जिंती.
जिंती. बरं, काय सांगाल दादा, कशानिमित्त या मैदानाचं आयोजन करण्यात आलं?
हे आमच्या जितोबा देवस्थानची यात्रा आहे आणि त्या यात्रेच्या निमित्त आम्ही चालू वर्षी ह्या मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
किती तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे?
24 तारखेला मैदान संपन्न होणार आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
पूर्ण झालेली आहे.
पूर्ण झाली. आणि ज्या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे त्या ठिकाणाला नाव काय? आणि
रणवरे वस्ती, श्री जितोबा देवस्थान ट्रस्ट जागा.
आणि त्याला अशी खून काय, कुठला रस्ता वगैरे शेजारी?
फलटण साखरवाडी रस्ता.
फलटण साखरवाडी रस्त्याला मित्रांनो लागूनच हे मैदान संपन्न होणार आहे. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन जिंती ग्रामस्थांनी केलेले आहे. तर दादा, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपन आहे.
ओपन आहे. मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम बक्षीस आहे जितोबा देवस्थान यात्रा कमिटीच्या वतीनं 1,01,000. द्वितीय बक्षीस आहे जितोबा यात्रा कमिटी यांच्याच वतीनं 75,500. तृतीय बक्षीस आहे कोंडराम जितोबा रणवरे यांच्या स्मरणार्थ 50,500. चतुर्थ बक्षीस आहे 30,500 धनंजय सदाशिव रणवरे आणि बबन महादेव रणवरे यांच्या स्मरणार्थ शरद बबन रणवरे यांच्याकडून आहे. त्याच्यानंतरचं बक्षीस आहे पाचवं 25,000चं आहे, ते विनायक दत्तोबा रणवरे, रामचंद्र व्यंकटराव रणवरे आणि कैलासवासी अरविंद रामचंद्र रणवरे यांच्याकडून आहे. चतुर्थ सहावं बक्षीस आहे लक्ष्मणराव दिनकरराव रणवरे यांच्याकडून 20,000 रुपयाचं बक्षीस आहे, 20,500. सातवं बक्षीस आहे कैलासवासी रामचंद्र दिनकरराव रणवरे यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव यांच्याकडून 15,500, काकासो रामचंद्र रणवरे यांच्याकडून. आणि आठवं बक्षीस आहे 10,500 योगेश शिवाजी वाघमारे आणि मूर्ती मारुती गोविंद घाडगे यांच्याकडून.
प्रवेश फी किती ठेवण्यात आलेली आहे?
1000 रुपये.
कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय? तब्बल 62 वर्षांची तुमच्या गावाची परंपरा आहे आणि कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय? आता एक मध्यंतरी बंदीच्या काळानंतर खंड पडला होता आणि आता पुन्हा एकदा तुम्ही यात्रा उत्सवानिमित्त हे मैदान भरवताय.
लोकांचा फार मोठा उत्स्फूर्त साथ मिळते आम्हाला याच्यात. मैदान तयार करण्यापासनं ते अगदी सगळे लोक एकजुटीनं सगळं काम करतात.
सुंदर असं आयोजन नियोजन जिंतीकरांनी केलेलं आहे. तर मैदान आता कसं बनवण्यात आलेलं आहे हे जाणून घेऊया. हे मैदान कशा पद्धतीने तयार करण्यात आले हे सगळं आपण आयोजकांकडून जाणून घेऊ. दादा नमस्ते, तुमचं नाव काय दादा?
नमस्ते, योगेश वाघमारे.
काय सांगाल दादा, किती दिवसापासून या मैदानाची तयारी सुरू आहे?
सर्वसाधारणतः 1.5 महिना झाला या मैदानाची तयारी सुरुवात केलेली आहे.
मैदान कसं आहे, माती कशी, रान कसं आहे?
माती काळी आहे, रान रेसॉर्टचं आहे आणि पाहण्यासाठी चांगलं उत्कृष्ट दर्जाचं रान आहे.
बरं, काय सांगाल, किती फाट्या आहेत मैदानामध्ये?
मैदानामध्ये 12 फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
फाटीच्या आत अंतर 14 फूट आहे.
ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला
पल्ला 950 फुटाचा पल्ला आपला आहे.
आहे? सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
सुट्टीच्या ठिकाणी सर्वसाधारणतः एका वेळेस 8 ते 10 गट थांबण्याची जागा आहे.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या समोर एक सर्वसाधारणतः 1000-1500 फुटाचा एरिया आहे.
मित्रांनो, 24 तारखेला मैदान संपन्न होते, मात्र आयोजकांनी आज तारीख आहे 19 तारखेलाच तुम्ही पाहू शकता की पूर्ण मैदानाला बॅरिकेड करण्यात आलेले. काय सांगाल दादा, कशा पद्धतीने बॅरिकेड, म्हणजे एवढ्या लवकरच का तयारी सगळी सुरू आहे?
सर्वसाधारणतः लवकर तयारी का म्हणजे मैदानाची चांगल्या प्रकारे तयारी व्हावी ह्यासाठी लवकर तयारी केली आहे. कुठल्याही बैलगाडा बैलाला किंवा बैलगाडा प्रेमींना काही अडचण येऊ नये ह्यासाठी तयारी चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे.
त्या पद्धतीने मित्रांनो तयारी करण्यात आली. ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत.
राहणार आहेत ना.
त्याचबरोबर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
सर्व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
ठीक आहे, केलेले आहे सर्व.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय का?
असं कुठलीही वस्तू नाही.
या मैदानामध्ये ज्या तांत्रिक त्रुटी असतील, अडथळे असतील, ते सगळे मैदान सुरू होण्याच्या पूर्वी क्लिअर केले जातील का?
ओके, केले गेले जातील आणि केलेले आहेतच.
हां, केले. खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
आले आहे, आहे.
तिथं कॅमेरा आहे का? पुढे निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
निकाल रेषेवरती सगळे एकच कॅमेरा, दोन्ही बाजूनी कॅमेरा आहेत, 3 कॅमेरा.
दोन कॅमेरे, एकूण 3 कॅमेरे आहेत. त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
STC live या चॅनलवरून आपले लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे.
खाली झेंडा पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
झेंडा पंच म्हणून धनावडे बापू आपले उत्कृष्ट असे
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचन सुनील मोरे आणि विकास सर जगदाळे हे समालोचन करतात आणि आपले आनंद पवार.
जगदा. हे संपूर्ण मैदान हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
ओके, यानुसार.
त्यात
आणि या मैदानातच मुळातच फलटण तालुका बैलगाडा संघटना ही सर्वस्व पूर्ण करणार आहे, सक्रिय.
सक्रिय राहणार आहे. या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य तसेच फलटण तालुका बैलगाडा संघटना या मैदानाची निकालाची रूपरेषा बजावणार आहेत.
बरं, त्याचबरोबर सेमीफायनल आणि फायनलच्या वेळेस ड्रोन टेकऑफ केला जाईल का? अटीतटीचा निकाल असेल त्यावेळेस ड्रोनचा व्हिडिओ उपयोगात आणला जाईल का?
हा, ड्रोनचा व्हिडिओच उपयोगात आणला जाईल आणि सर्व व्हिडिओनुसारच निकाल दिले जातील.
मित्रांनो, सुंदर असं आयोजन नियोजन जिंतीकरांनी केलेलं आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांच्या नियंत्रणामध्ये हे मैदान होणार आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने उपस्थित राहा. आता आपण वळूयात या गावातील ज्येष्ठ नागरिक व आदर्श शिक्षक म्हणून ज्यांची ओळख आहे ते रणवरे सर आहेत आपल्यासमवेत. सर नमस्ते, काय सांगाल सर, कशा पद्धतीनं मैदानाची तयारी सुरू आहे?
नमस्ते. हे मैदानाची पूर्ण तयारी झालेली आहे.
हां,
म्हणजे शासकीय आपल्या ह्याच्या नियमानुसार, बैलगाडा शर्यतीच्या नियमानुसार संपूर्ण तयारी झालेली आहे. कुठलेही यात उणीव राहिलेली नाही.
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंदीच्या संदर्भात ज्या ज्या ठिकाणी बैलगाडा शर्यती झालेल्या आहेत किंवा होणार आहेत त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, त्यांना आमंत्रण दिलेलं आहे. आता आमंत्रण स्वीकारून त्यांनी इथं हजर राहावं हीच विनंती.
आता आपण बघतोय सर, ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाची हजेरी लागते. अवकाळी पावसाच्या संदर्भातल्या या मैदानाच्या अपडेट आपल्यामार्फत व्हॉट्सॲप ग्रुपला वेळोवेळी दिल्या जातील का?
वेळोवेळी दिलं जातील.
ज्या दिवशी हे मैदान संपणार नाही त्या दिवशी समजा अवकाळी पावसाची हजेरी लागली तर कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले?
अवकाळी परिस्थिती जर तशी निर्माण झाली तर बैलगाडी मालकाच्या म्हणण्यानुसार त्या त्या वेळेला नियोजन केलं जाईल.
चालतंय. मित्रांनो, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. आता आपण वळूयात अजून एक ज्येष्ठ नागरिक येथे या गावातील आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव काय दादा?
नमस्कार. सतीश रणवरे.
काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदानाची तयारी सुरू आहे?
श्री जितोबा केसरी 2025 आमची 65 वर्षाची परंपरा ही आम्ही पुन्हा म्हणजे काही कालांतराने त्याच्यात खंड पडला होता कोरोनाच्या काळात, ते आम्ही पुन्हा गावकऱ्यांनी आणि सर्व तरुण मंडळांनी गावातल्या यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आता हे मैदान आम्ही तयार केलेले आहे. आणि आम्ही सर्वांना आवाहन करतो की महाराष्ट्रामधील बैलगाडे प्रेमींना आणि बैलगाडी मालकांना की जास्तीत जास्त आमच्या ग्राउंडचा उपयोग करून आपण एक खेळाडू वृत्तीने आणि फलटण असोसिएशन बैलगाडी संघटनेच्या निर्णयाला मान देऊन ही परंपरा आपण कायम चालू ठेवू.
मित्रांनो, सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर असं मैदान, देखणं मैदान करण्यात आलेलं आहे. आता आपण वळूयात अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक रोहित यादव सर. सर नमस्ते.
नमस्ते.
कशा पद्धतीनं मैदानाची सर तयारी सुरू करण्यात आलेली आहे? तुम्ही स्वतः या मैदानाकडं जातीने लक्ष ठेवू नये.
आता फलटण तालुक्यातील एक पारंपरिक मैदान हे जिंती गावाचं मैदान म्हणून विख्यात आहे. आता या गावाची बंदीच्या काळात मैदान बंद होतं, परंतु त्यांनी पुन्हा एकदा ही रिवाज सुरू केलेला आहे. जुन्या काळातही चांगल्या प्रकारे जिंती गावात मैदान पार पडत होती आणि त्याच पद्धतीने आता हे मैदान पार पडतील. 100% हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीप्रमाणे पार पडेल आणि याच्यात अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका पूर्णपणे सक्रिय राहील.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीप्रमाणे जो बैलाचा अवयव पुढं असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल?
ती गाडी बाद केली जाईल आणि तसं ऑब्जेक्शन जर आलं आणि निदर्शनात आलं तर बैलगाडी चालकावर आणि मालकावरही त्याची कारवाई केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी 3 गटाचा अवधी दिला जाईल. काही तांत्रिक अडचण जर निर्माण झाल्या तर ते पाहून थोडाफार तसा निर्णय घेतला जाईल.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
गटाला समान गाड्या उतरल्या तर पुढे चाल दिली जाईल.
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर?
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर दोन्ही बैलगाडी मालकाचं संगनमत केलं जाईल. संगनमत जर झालं नाही तर चिठ्ठी टाकले जातील.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळेस 5 गट खाली जातील.
त्यांना टाइम लिमिट किती असेल?
7 मिनिटाचा टाइम लिमिट.
खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे सुट्टीच्या ठिकाणी, त्यामुळे तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
जी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य नियमावली आहे, जर पट्टीवरती नकळत पाय असेल तर निकाल दिला जाईल, पण पट्टीच्या पुढं जर बैलाचा किंवा सुट्टीमेकरचा पाय असेल तर ती गाडी बाद दिली जाईल.
त्याचबरोबर आता आपण पाहतोय की ठिकठिकाणी मैदानं होतात, मोठ्या संख्येने यात्रा उत्सवामुळे मैदान होतात, पण ह्या मैदानाला एक विशेषच नावलौकिक आहे आणि पुन्हा एकदा जिंतीकरांनी हे मैदान सुरू केलेलं आहे. तर कसं कसं बघताय, तालुका कमिटी तुम्ही कशी पाहताय या मैदानाकडे?
मैदानं भरपूर जरी असली तर एक पारंपरिक मैदान आहे. जुन्या लोकांना माहीत आहे की जिंती मैदानाचं काय वैशिष्ट्य आहे ते, त्यामुळं जुने बैलगाडी मालक तर 100% या मैदानाला हजेरी लावतील अशी अपेक्षा आहे. प्रतिसाद चांगला आहे. मैदानं भरपूर आहेत, पण त्यात पारदर्शक मैदान होणं हे अत्यंत काळाची गरज आहे. सर्वसामान्य बैलगाडी मालकाला इथं न्याय भेटल. आणि फलटण तालुक्याचं वैशिष्ट्य आहे की कितीही मोठी बैलं जरी आली तरी नवीन चेहरेच प्रत्येक मैदानात उजेडात आलेले आहेत आणि या मैदानातही आपल्याला अपेक्षेप्रमाणे नवीन चेहरेच पाहायला भेटतील.
हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमावलीप्रमाणे बैलाचा एक पाय किंवा एक चाक दुसऱ्या तासात गेलं तरच ती गाडी बाद दिली जाईल. लॉबी टचचा निकाल दिला जाईल. फक्त एक बैलाचा एक पाय किंवा चाक जर दुसऱ्या तासात गेलं तर निकाल दिला जाणार नाही.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी जी लॉबी टचची नियमावली केलेली आहे, म्हणजे लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल. मैदानामध्ये डबल बैल पळाला तर कशा पद्धतीची नियमावली असणार आहे, कशा पद्धतीने त्या व्यक्तीने ऑब्जेक्शन घ्यायचे आणि कालावधी किती असणार आहे?
कालावधी हा संपूर्ण दिवस राहील. फक्त ऑब्जेक्शन घेऊन येताना तसा पुरावा घेऊन यावं, नाही तर ऑब्जेक्शन आहे मी पुरावा आणतो अशा सबब दिल्या तर त्यानंतर त्याचं कोणतंही कारण ऐकून घेतलं जाणार नाही.
समजा फायनलला एखाद्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? त्या गाडीला रोख रक्कम बक्षीस मिळेल का?
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या कोणत्याही नियमावलीचं उल्लंघन केलं तर ती गाडी निकालास पात्र राहणार नाही.
आता सर, तुम्ही मैदानाची पाहणी केली, अतिशय उत्तम असं मैदान आयोजकांनी केलेलं आहे, तर महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानाच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
आता महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना माझं एकच आव्हान आहे की महाराष्ट्रातलं अत्यंत म्हणजे एक नंबरची फाटी म्हटलं तर हे केलेले आहे. आज मैदानाच्या अगोदर 5-6 दिवस त्यांची परमिशन आलेले आहे. 100% बॅरिकेटिंग झालं आहे, स्टेजचं काम पूर्ण झालेलं आहे. यात्रा कमिटीने 100% योगदान दिलेलं आहे. आता या संधीचा सर्व बैलगाडी मालकांनी लाभ घ्यावा एवढीच मी सर्व बैलगाडी मालकाला विनंती करतो.
त्याच्याच जोडीला बक्षिसं तर आहेत, पण दुसरं अजून काय त्यांनी आयोजन केलंय बक्षीस?
बैलगाडी मालकांच्या विनंतीनुसार यांनी प्रत्येक फायनलच्या विजेत्या बैलगाडीला 2 ढाली ठेवलेल्या आहेत आणि त्याचं सौजन्य दिनकरराव कैलासवासी दिनकरराव गणपतराव रणवरे तसेच कैलासवासी शिवाजीराव वामनराव रणवरे आणि कैलासवासी नारायण यशवंतराव रणवरे यांच्या स्मरणार्थ करण्यात आले.
नमस्ते, काय सांगाल, जिंती गावामध्ये जुनी परंपरा असणारं हे मैदान दिनांक 24 एप्रिल रोजी संपन्न होत आहे, कशा पद्धतीने आयोजन नियोजन आणि तयारी करण्यात आली?
नमस्कार. चांगल्या प्रकारे यात्रा कमिटी आणि शर्यत कमिटीनं आणि ग्रामस्थांनी, तरुण वर्गानं ग्राउंड तयार केलेले आहे. त्यासाठी एक महिना ते दीड महिना झालं, त्यासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत. मी
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये आणि सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये?
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी शर्यती मालकांना मी आग्रहाची विनंती करतो की तुम्ही आमच्या गावी या शर्यतीसाठी सहभाग घ्यावा आणि आपला सहभाग नोंदवावा आणि आमच्या जत्रेचं स्वरूप पालटावं आणि आम्हाला यश द्यावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
मित्रांनो, सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. फलटण तालुक्यातलं हे नामांकित मैदान आहे. अतिशय सुंदर हे मैदान संपन्न होणार आहे. त्याच्यामुळे 24 तारखेला या मैदानाला नक्की उपस्थित राहा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
जितोबाच्या नावाने, जितोबाच्या नावाने, जितोबाच्या नावाने.